यानंतर या घडीची एक मोठी बातमी. चंद्रशेखर बावनकुळे होमगार्ड मुख्यालयात पोहोचलेले आहेत. थोड्या वेळापूर्वी सुपेकर होमगार्डमधून निघाले आणि त्यानंतर आता याच ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे हे पोहोचलेले आहेत. चंद्रशेखर बावनकुळे काही अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतायत. आपण या दृश्यांमधून पाहतोय. NDTV मराठीचा कॅमेरा पाहताच Jalinder Supekar पळ काढला होता आणि त्यानंतर आता बावनकुळे पोहोचलेत. या संदर्भात सगळी माहिती देत आहेत भाग्यश्री प्रधान, आमच्या प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. भाग्यश्री, ज्यावेळेस सुपेकर या मुख्यालयातून बाहेर पडले त्यावेळेस देखील तुम्ही तिथेच होता आणि आता चंद्रशेखर बावनकुळे मुख्यालयात पोहोचलेत, आता तुम्ही तिथे आहात. या संपूर्ण वेळेत नेमक्या काय घडामोडी घडल्यात आणि चंद्रशेखर बावनकुळे नेमके काय करतात होमगार्ड मुख्यालयात, या संदर्भात देखील माहिती द्याल.
नक्कीच वर्षा, आपण जर बघितलं तर मगाशी म्हणजे सकाळपासूनच खरं तर आपण होमगार्ड कार्यालयात थांबलेलो होतो. सुपेकर केव्हाही येतील ह्याची आपण प्रतीक्षा करत होतो, मात्र सुपेकर मागच्या गेटने आले, थेट कार्यालयात गेले, त्यानंतर पुन्हा कुठेतरी जाण्यासाठी तयार झाले. मात्र ज्यावेळेला माध्यमं खाली आहेत असं कळलं त्यावेळेला काही वेळ त्यांनी तिथेच थांबले, त्यानंतर पुन्हा ते खाली उतरले. यावेळी आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला की सर तुमचं स्पष्टीकरण द्या, तुमची बाजू आम्हाला ऐकायची, मात्र त्यावर ते काहीही न बोलता थेट निघून गेलेले आहेत. आणि त्यानंतर त्यांच्या कार्यालयात देखील आपण जाऊन आलो, जिथे ते बसतात त्या कार्यालयाच्या बाहेर काही कर्मचारी होते, त्यांना आपण विचारलं की नेमके सुपेकर कुठे गेले. यावेळेला त्या कर्मचाऱ्यांनी असं सांगितलं की बैठकीला गेलेत अशी माहिती आम्हाला आहे, मात्र आम्ही नक्की याबद्दल काही सांगू शकत नाही, कारण सध्या सुपेकरांनी नवीन चार्ज इथे होमगार्ड विभागात घेतलेला आहे आणि अजूनही काही कर्मचारी त्यांना जे हवेत ते कर्मचारी त्यांच्याबरोबर आहेत, त्यांचे निष्ठावंत कर्मचारी त्यांच्याबरोबर आहेत, त्यामुळे आमच्यापर्यंत अजून कुठल्याही गोष्टी येत नाही आहेत. मात्र मीटिंगला गेलेत ते, कुठल्या तरी बैठकीला गेलेत अशी माहिती आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलं. त्यानंतर मी पुन्हा एकदा खाली येत होते, त्यावेळेला नेमके चंद्रशेखर बावनकुळे तिथे वरती ऑफिसमध्ये कार्यालयात जाताना पाहायला मिळाले. मात्र सुपेकर नाही आहेत, रितेश कुमार जे आहेत, जे मुख्य भार इथला सांभाळत आहेत होमगार्डचा, ते अधिकारी रितेश कुमार इथे आहेत आणि रितेश कुमार यांना भेटण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे तिथे गेल्याची माहिती मला मिळाली, कारण मी रितेश कुमार यांना भेटण्यासाठी तिथे गेले होते. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की चंद्रशेखर बावनकुळे येणार आहेत, तर तुम्ही थोड्या वेळाने या. खाली मी उतरले त्यावेळेला तिथेच आपल्याला चंद्रशेखर बावनकुळे दिसले आणि ते इतर अधिकाऱ्यांची देखील माहिती घेत होते. त्यामुळे आता नेमकं ते कुठल्या विषयावर माहिती घ्यायला इथे आले ते बघणं महत्त्वाचं आहे. थोड्याच वेळात तेही आपल्याला कळेल की नेमकं कुठल्या विषयासाठी चंद्रशेखर बावनकुळे इथे आलेले आहेत आणि नेमकं ते रितेश कुमार यांच्याशी नेमकं काय बोलले हे देखील आपल्याला थोड्याच वेळात स्पष्टीकरण मिळेल वर्षा. पण जर बघितलं तर होमगार्ड हे डिपार्टमेंट आहे, हे अत्यंत सेफ आहे, त्यामुळे सुपेकरांची बदली केली, एवढ्या आरोपानंतर त्यांची बदली केली आणि ते सुद्धा इतक्या सेफ ठिकाणी त्यांची बदली केली यावरनं देखील अनेक चर्चा ज्या आहेत त्या रंगलेल्या पाहायला मिळत आहेत. देखील अनेक आरोप जे आहेत 550 कोटी कैद्यांकडनं त्यांनी मागितले असे देखील त्यांच्यावर आरोप होते. त्यामुळे तो अधिभार जो त्यांच्यावर होता तो त्यांचा अधिभार काढून टाकला. मात्र त्यानंतर ज्या डिपार्टमेंटला बदली केली ते इतकं सेफ डिपार्टमेंट कसं काय त्यांना देऊ शकतात असे प्रश्न विरोधक देखील विचारताना पाहायला मिळत आहेत. वर्षा, सध्या
निश्चितच भाग्यश्री, त्यामुळे मुद्दा पुन्हा एकदा हाच उपस्थित होतोय की सुपेकरांना नेमकं अभय कोणाचं आहे, कोणाच्या खरं तर कोणाचं कनेक्शन आहे ज्यामुळे सुपेकर एवढ्या सगळ्या गोष्टी करतायत. कारण वैष्णवी हगवणे एक प्रकरण आणि त्या प्रकरणाच्या नंतरच हे सगळे खुलासे, अर्थातच राजकीय पक्ष असतील सगळेच नेते हे सुपेकरांवरती आरोप करतायत, मात्र प्रशासन कोणतीच कारवाई करताना दिसत नाहीये. चंद्रशेखर बावनकुळे तिथे पोहोचले आहेत, मात्र सुपेकर काही वेळापूर्वीच तिथून निघून गेलेत. ते कुठे गेलेत या संदर्भात काही कळू शकलंय का? भाग्यश्री, माझा आवाज येतोय आपल्याला? तर काही तांत्रिक कारणांमुळे भाग्यश्री यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचू शकत नाहीये.
वर्षा.
मात्र आपण पाहतोय आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान यांनी आपल्याला होमगार्ड मुख्यालयात नेमकी काय प्रकार घडला, नेमकी काय घटनाक्रम सांगितलेला आहे. NDTV मराठीचा कॅमेरा पाहून Jalinder Supekar यांनी तिथून पळ काढल्याचं बघायला मिळालं.